Lokmanya news digital media चॅनलवर Kolhapur उत्तरमधून आमदारकी लढवलेले उमेदवार राजेश लाटकर साहेब यांची Kolhapur महानगरपालिकेसाठी प्रभाग रचना जाहीर झाली. त्या संदर्भात पहिली प्रतिक्रिया आपल्या चॅनलवर धडाकेबाजरित्या दिली. सविस्तर असे.
साहेब नमस्ते, मी सचिन पाटील बोलतो लोकमान्य न्यूज डिजिटल मीडियाहून.
बोला की.
साहेब, आपली जी आता प्रभागाची जी रचना जाहीर झाली
हां,
त्याच्यावरती तुमचं काय मत असेल, काय प्रतिक्रिया असेल आपल्या चॅनलसाठी?
का आत्ता तर जाहीर झाल्या, सगळं बघावं लागेल काय काय कशा पद्धतीने केलेले आहे. या ज्या गाईडलाईन पहिला ज्या दिलेल्या असतात त्याप्रमाणे झाले की नाही तपासावं लागेल. आमच्या सर्व मतदारसंघातील कार्यकर्ते, इच्छुक यांच्याशी जो तो बघत असतो ना, कसा वाढ झालाय काय झालाय ते बघून ते
हो. बरं बरं, म्हणजे तुम्ही अजून त्याच्यावर नजर टाकलेली नाही साहेब डीपमध्ये?
नजर टाकली की आम्ही नजर टाकली हो, पण टाकलेल्या नजरेप्रमाणे फक्त डिझाईन दिसतंय.
बरं बरं बरं.
पण त्यांनी जे गाईडलाईन जे आपल्याला दिलेली असते, ईशान्य पूर्व ते उत्तर ते ईशान्य पूर्व, ईशान्य पूर्व ते दक्षिण, दक्षिण ते पूर्व, ह्या पद्धतीने गेलेत का नाही, किंवा कुठं काय जाणीवपूर्वक काय तोडमोड झाले काय, EV block तोडायचे नसतात, त्या विभागणी करायची नसते, ते पाळले का नाही, हे डिटेलमध्ये त्या वार्डाचा पूर्ण PDF मधलं डिझाईन काढून त्यात कोणते EV समाविष्ट आहेत, कोणती लोकसंख्या कशी, कोणते विभाजन कसं केले, बारकाईनं बघितल्यावरच त्याच्यावर काय केले काय नाही एवढं लक्षात येईल.
प्रतिक्रिया.
मग त्याच्यावर जास्तीची चांगल्या प्रकारे प्रतिक्रिया देता येईल. आता फक्त आपण डिझाईन वरवर पाहिलेलं आहे, त्याचा पूर्ण अभ्यास करावा लागेल. झालेल्यावरून तर आपल्याला म्हणजे काय समाधान करायला आपण.
बरं बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद साहेब.
निवडणूक प्रक्रियेतले मुळात महायुती सरकारनं 5 वर्ष गॅप टाकून आपली लोकशाही वाचली. आता निवडणूक घ्यायची चालू तर केली, एका स्टेमुळे निवडणूक थांबलेली.
<laughs> अगदी बरोबर.
एकदा महाराष्ट्राला निवडणुका समजायला लागल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, हे फार त्यातलं मोठं यश आहे.
हो, ठीक आहे.
ओके.
अशाच नवनवीन ताज्या आणि ठळक बातम्यासाठी पाहत रहा Lokmanya news digital media channel. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर जरूर करा. धन्यवाद.